इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत बातमी पाहणार आहोत विस्ताराने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना या लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळाल्यानंतर मतदारांमध्ये वेगळाच उत्साह आहे मजबूत सरकार जे देशाचा विकास करते असे सरकार जर देशात असेल आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे दमदार खासदार इथून त्यांच्या सोबत असेल तर या मतदार मतदारसंघात विकासाची गंगा गतिमान होईल विरोधी पक्षापेक्षा सत्ताधारी बाकावरच मोदींसोबत काम करणारा आपला खासदार येथील जनता निवडून देईल असा विश्वास भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी व्यक्त केला ज्या काँग्रेसने ऐंशी वेळा घटना बदल डॉक्टर बाबासाहेब भंडारा पाडलं त्या काँग्रेसच्या प्रचाराला या, या, या देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही आम्ही चारशे ची घोषणा करतो कारण देशाला विकसित करायचं देशाला पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसचा शंभर वर्ष स्वातंत्र्य होत असताना एका वेगळ्या स्तरावर पोहोचल त्यामध्ये गरीब दलित वंचित सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी चारशे मार्क आकार पूर्ण माननीय नारायण राणे साहेबांना तिकीट मिळाल्यानंतर एक वेगळाच उत्साह रत्नागिरी सिंधूमधल्या कोकणवासियांमध्ये मी अनुभवला कारण मजबूत सरकार जे देशाचा विकास करत आहे असं केंद्रात ज्यावेळी असेल ते राणे राणेसाहेबांसारखा एक दमदार खासदार जर इथून त्यांच्या सोबत असेल तर असणारी मध्ये विकासाची गंगा गतीने व्हाय विरोधी बाकावरचा माणसापेक्षा सत्ताधारी बाकावरच नाही तर मोदी साहेबांच्या सोबत काम करणारा आपला खासदार असेल तसं दंडवते साहेब केंद्रात मंत्री झाले तर कोकण रेल्वे आहे अशा अनेक गोष्टी राणेसाहेब निवडून गेल्यानंतर या सत्तावीस फुग्रु मध्ये येतील आम्हाला विश्वास आहे हा जनतेला विश्वास मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात केलेली कामं आणि येत्या पुढच्या वर्षात आम्ही काय कामं करणार आहोत <coughs> गरिबांसाठीची आहेत शेतकऱ्यांसाठीची आहेत युवकांसाठी महिलांसाठी आहेत देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्याबाबत आहेत स्पेसमध्ये अंतराळात जाण्यासंबंधी ज्या गोष्टी आहेत कारण भ्रष्टाचार विरहित दहा वर्ष सरकार में राहिल्यानंतर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही असं स्वच्छ सरकार मोदी साहेबांनी दिलं आणि पुढच्या पाच वर्षात त्याचपर्यंत सरकार आम्ही देऊ